नमस्कार, जय शिवराय. नुकतंच मी काही बातम्यांमध्ये पाहिलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष पांडूरंग पवार आणि पोपट महाराज खंडागळे यांच्यातलं काही संभाषण व्हायरल झालेलं आहे. तर ते आता येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये तांबे बारो गटामध्ये उमेदवारी कशी आणि कोणाला द्यायची याच्या बाबतीत ती चर्चा आहे. पण मी आता तालुक्याचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नेतृत्व करतोय. पांडूरंग पवार आमच्या तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय अध्यक्ष आहेत. पण ते जे संभाषण आहे त्यांचं खाजगी आहे. त्याचा उमेदवारी कोणाला द्यायची आणि कोणाला नाही द्यायची याच्या बाबतीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कुठलाही संबंध नाही. विशेषतः मी अनेक माध्यमातून सांगितले आणि आज पुन्हाही आपल्याला क्लिअर करू इच्छितो की अजूनही JUNNAR तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेची आणि पंचायत समितीची कोणाचीही उमेदवारी निश्चित झालेली नाही. हे उमेदवार निश्चित करण्याचा अधिकार पांडूरंग पवारांना नाही, अतुल बेनकेंना नाही. तो निर्णय आपल्या जिल्ह्याचे नेते, राज्याचे नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष हे अजितदादा पवार हे स्वतः घेणार आहेत. तांबे बारो गटामध्ये 2 उमेदवारांनी जिल्हा परिषदेसाठी आपल्याकडं पक्षाकडे इच्छा व्यक्त केलेली आहेत आणि पंचायत समितीसाठी तर इकडच्या आणि तिकडच्या गणात मिळून माझ्या हिशोबाने 8 ते 9 उमेदवार असे आहेत. म्हणून त्याच्या बाबतीतची चाचपणी पक्ष पातळीवर स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते घेत आहेत. अजितदादांचा हा स्वतःचा जिल्हा आहे, ते जरी महाराष्ट्राचे नेते असले तरी त्यांचा स्वतःचा जिल्हा आहे, त्यांचा घरचा जिल्हा आहे, त्यांचा JUNNAR तालुका हा घरचा तालुका आहे. म्हणून इथल्या प्रत्येक गावांची, प्रत्येक गटाची, प्रत्येक नेत्यांची एक चांगली ओळख आहे, त्यांना त्याच्यामधली माहिती आहे. जसं अतुल बेनके अजितदादाच्या जवळ आहेत तसे अनेक नेते दादांच्या जवळ आहेत. म्हणून ते जे विधान आमचे तालुका अध्यक्ष आणि पोपट महाराज यांच्यामधील झालेलं आहे त्याच्यावर कुणीही काही निष्कर्ष काढण्याची काही गरज नाही, ते तथ्यहीन आहेत. त्याचा निर्णय येत्या 8 दिवसामध्ये अजितदादा कोणाला कशी कशी उमेदवारी द्यायची ते आम्हाला सर्व वरिष्ठ लोकांना बोलून तिथं सांगणार आहेत. आणि जरी एखाद्या गटामध्ये 2 इच्छुक असेल, 3 इच्छुक असेल तर ते सर्व उमेदवार असतील, त्यांचे समर्थक असतील, त्यांना समोरासमोर बोलून आपल्याला एकालाच उमेदवारी द्यावी लागणार आहे आणि ती उमेदवारी देत असताना सर्वांनी एकत्रित येऊन त्या उमेदवाराच्या पाठीमागे उभे राहिलं पाहिजे, अशी ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधली ती प्रथा आहे. म्हणून अशा प्रकारे जे काही विधान त्यांचं खाजगी झालेलं आहे ते त्यांचं खाजगी विधान आहे, त्याचा पक्षाशी काही संबंध नाही. तांबे बारो जिल्हा परिषद गटाच्या उमेदवारी बाबतीत अजितदादा पुढच्या 8 दिवसात निर्णय घेणार आहे आणि तो जो निर्णय घेणार आहे तो अधिकृतपणे काही दिवसामध्ये आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन हे तुम्हाला निश्चित प्रकारे कळू. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.